नमस्कार, माझं नाव सौ आदिती मुळे. मी Panchakoshadharit Gurukul या शाळेमध्ये कथ्थक हा विषय शिकवते. छंद वर्ग याच्या अंतर्गत कथ्थक हा विषय शिकवते. अं, पंचकोशांचं विकसन होणे ह्याच्यावरती भर असलेली ही शाळा आहे. त्यामुळे अभ्यासाबरोबरच अ, इतर अ, ज्या कला आहेत त्यांनाही तितकंच महत्त्व या शाळेमध्ये दिलं जातं आणि त्याचं परिपूर्ण शिक्षण देण्याकडे आमचा अ, सर्व शिक्षकांचा भर असतो. त्या दृष्टीने त्यांचं शिक्षण अ, करून घेतलं जातं आणि त्यांना अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षांनाही बसवलं जातं, ज्याचा उपयोग त्यांना पुढच्या त्यांच्या करिअरसाठीही होऊ शकतो. त्या सर्टिफिकेटचा वापर ते त्यांच्या नोकरीसाठी किंवा अ, पुढच्या शिक्षणासाठी ते करू शकतात. जरी परिपूर्ण आम्ही त्यांना इथे काही वर्षच असल्यामुळे घडवू नाही जरी शकलो, तरी सुद्धा त्यांचा पाया अ, त्या शिक्षणाचा अ, कसा पक्का होईल याकडे आमच्या सर्व शिक्षकांचं, अ, छंद वर्ग शिक्षकांचं लक्ष असतं. आणि अशा पद्धतीने अभ्यासाबरोबरच या सगळ्या कलांचंही शिक्षण आणि उपक्रमांमधून त्यांचं व्यक्तिमत्व विकसित करण्याकडे जो या शाळेचा कल आहे, त्या सगळ्याचा अनुभव घेण्यासाठी अ, तु- आपल्या पाल्याला तुम्ही या शाळेमध्ये ऍडमिशन जरूर घ्या आणि आपल्या पाल्याचं पूर्ण व्यक्तिमत्व विकास कसा होईल अ, याचा आनंद घ्या.